मला तू किती आवडते हे मी तुला सांगू शकत नाही मला माहिती आहे की मी गरीब आहे तुझ्या जातीचा ना पण मी तुला खरंच सांगतो माझ्या इतकं प्रेम तुला जगात दुसरं कोणीच करणार अष्टगंध फक्त शून्य तिला पाहुणी झालो तुम्ही ती गोरी साधी बोडी आणि काळा माझा रंग जात कस हात रंग मणीच ऐकू तो आता प्रेमाचं अभंग मन रंगल हे झिंगल स्वतःशी तुझी माझी पहिली भेट घेवरून गेलो तू आली समोर माझ्या मी मंत्रमुग्ध झालो शब्द मौन माझे झाले निसुन्न तिचे पडलो दिशे टिम टिम ते तारे आणि आकाशाला भिडलो शब्द होटन वरण येत डोळत पाहून समज छोट प्रेमाचं ते अंकुर तुझ्या काळ जातो मज मी जाडू समुलगा तुझ्या समोर ना समज मला खोटं बोलून प्रेम करणं कधी नाही जीव गुंतला हा बंधला प्रेमाचे या धाग्यात शब्द कमी पडतात प्रेमाच्या अनाथ्यात मनाची ही व्यथा येते आता कागदावर उतरून अश्रूंची रूपांतर आता होतील मोत्या मला तू किती आवडते हे मी तुला शब्दात सांगू शकत नाही मला माहिती आहे की मी गरीब आहे तुझ्या जातीचा ना पण मी तुला खरंच सांगतो माझ्या इतकं प्रेम तुला जगात दुसरं कोणीच करणार अष्टगंध सप्त शून्य तिला पाहुणी झालं तुंग ती गोरी साधी बोडी आणि काळा माझा रंग छोट्याशा या काळ जात तसा हा कळत जुळली की तुझ्या या मनाशी आता संध्या आणि श्याम बघत बोलत स्वतःशी ना जवळ आहे तू माझं नाही लिहितो तो गाणे आणि कळतात ते बोल प्रेमाचे सूर नाही या आवाजात पण शब्द माझे या बहरलेल्या झाडावर पाऊस पाऊसात्रे माझे तुला थोडक्यात सांगतो धाडसी मी तुला लाजतो प्रेमाचे दोन शब्द माझ्या होटांवर नाही येत माझ्या मनात हे शब्द गाण्यात मांडतो नभ दाटले हे ओनझडीत घेतलं हे पाणी न कडत जुडतात शब्द पडती नवी गाणी कशी भावना हि जागे तुझ्यासाठी माझ्या मनी हे शब्द आहे तुझ्यासाठी आणि माझी अष्टगंध अष्टकंध सप्तशुंग तिला पाहुणी सागत रंग ती गौरीचा साधी बोडी आणि काळा माझा रंग छोट्या या काळ जात कस हा रंग म्हणीच ऐकू येतो आता प्रेमाचा अभंग मन रंग। मला चाहूल ही प्रेमाची न कळत जुळली इतार तुझ्या मनाशी आत संध्या आणि श्याम फक्त बोलत स्वतःशी न जवळ तू माझ नाही धीर या मनाशी जर तू पण माझ्यावर प्रेम करत आजची ना तर चिठ्ठी लिहून उत्तर दे नाहीतर नाहीतर तू उद्या शाळेत येताना ना दोन महिने घालवले मी समजून घेईन कि तुझं पण माझ्यावर प्रेम आहे